रे, ओ, ओ, बापरे. ओ, स्वामी समर्थ. बस आता इथं चालू झालं. किती
लहान पोराचे शंभर, मोठ्याला दोनशे रुपये.
वीस रुपयाला. तू दाखव बाळा काय.
ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन.
अच्छा, चिवडा पण ऐंशीला एक, दीडशेला दोन.
ते लाडू दोनशे रुपये पाव आहे.
दोनशे. हम्म. कितीला आहे ते? तीनशे रुपयाला. ते शंभरला
नीचे हे तांदळाचे खिचा पापड तूप पाचशे रुपये अर्धा लिटर.
ना, साडेतीनशे रुपयाला. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आहे ना कळवा महोत्सवाला आलोय आणि हा महोत्सव चालू आहे कळवा वेस्टला खारलँड मैदानमध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. आणि आता मी आहे ना माझ्या मुलीला आणि माझ्या बायकोला घेऊन आलो आहे. तर आपल्या ना यूट्यूब फॅमिलीमधनं आहे ना कमेंट आले होते की एकदा मुलीला परत एकदा ब्लॉगमध्ये घे. तर आज आपण आहे ना त्यांच्याबरोबर ही जत्रा आहे ना कव्हर करणार आहे आणि मागून आपले मित्र पण येतात ते सोनू साहेब. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकतो संघर्ष आयोजित कळवा महोत्सव दोन हजार पंचवीस आणि सात तारीख शेवटची आहे. आणि ही बघा, ही आता आपली बायको आणि ही माझी मुलगी स्वामिनी. हे बघा, बोल श्री स्वामी समर्थ, बोल श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
बस आता इथं चालू झालं, आता चालू झालं ना.
चल चल आपण जाऊया, चल.
हा चल जाऊया जाऊया, झोका खेळायचंय. तू पहिले बोल सगळ्यांना श्री स्वामी समर्थ बोल.
हे बघा.
आणि हे बघा इकडे आपल्याला उंटाची राईड पण बघायला मिळते. किती रुपयाला आहे हा बाबा राईड? किती रुपये?
लहान पोराचे शंभर, मोठ्याला दोनशे रुपये.
अच्छा, लहान पोराचे शंभर रुपये आहेत आणि मोठ्यांचे दोनशे रुपये आहेत. कुठपर्यंत?
आता शंभर मीटर जातो, शंभर मीटर जातो.
हा शंभर मीटर. अच्छा शंभर, ओके ओके, चालेल चालेल. हे बघा, चला आतमध्ये जाऊया. बाळा तू रडू नको आता, हा नाहीतर मग बघ
इकडे बघ, किलो खेळणी खेळणी घे.
आपली युट्यूब फॅमिली आहे ना, मग बोलणार की अक्षयची मुलगी रडते. ओय ओय इकडे बघ.
इकडे बघ परी, परी व्हिडिओ मध्ये बघ.
हं ला, हा हा लाडात आली. हे बघा खूप सुंदर आहे. आणि हे बघा मस्त एकदम ना छान साफ सुथरं आणि एकदम मस्त वाटतंय. छान केलं
छान आहे.
है ना, छान केलं, एकदम मस्त वाटतंय.
फर्स्ट टाइम जत्राला आली आहे.
अच्छा फर्स्ट टाइम जत्राला आली हे बघा. हिला फर्स्ट टाइम मी, हा बरोबर, मी हिला घेऊनच येत नाही कारण की मी माझ्या व्हिडिओमध्येच असतो शूटमध्ये, त्यामुळे मी तिला ना घेऊन येत नाही कधी.
मोठ्या डोक्यावर पण बसायचं.
छान केलंय है ना, मस्त आहे बघा. आकाश पाळणा सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे डिटेलमध्ये व्हिडिओ. हे बघा इकडे बालनगरी आहे, भूत बंगला, हे रिक्षा आणि हे पाण्याचं आहे बघा, बोट आहे याच्यामध्ये.
हा सेल्फी पॉइंट हे बघा, इकडे सेल्फी पॉइंट, हा सेल्फी पॉइंट इकडे बघा, हे पर्स, हे बघा, हे पर्स या साईडला आहे बघा, वीस वीस रुपये. बापरे, गर्दी जबरदस्त आहे. हे वीस रुपयाला पॅकेट आहे. हे किचन पण आहे बघा, हे वीस रुपयाला आहेत. त्यामध्ये हे बघा, हे माळा आहेत वीस रुपयाला. हे रोज गोल्ड मध्ये आहेत, हे बघा, हे रोज गोल्ड मध्ये आहेत वीस रुपयाला. किचन आहेत. आणि आता हे बघा, आता हिचं पण चालू झालंय शॉपिंग.
छान आहे ना?
हा छान आहे ना, वीस रुपयाला आहे फक्त.
हे पण वीस रुपयालाच आहे कडी वगैरे. हा घेऊया घेऊया, ठेव ठेव, घेऊया.
घेऊया घेऊया, ठेवून दे ठेवून दे.
हा घेते घेते. हा कलर घेऊया ना.
हा, दुसरा कलर घे.
बाबाच्या बाबाच्या पसंतीचा कलर घे, पिंक कलर घे.
नाही घे घे दुसरा कलर घे. हे बघा, हे वीस रुपये. इकडे बघा, हे फणी वीस वीस रुपयाला आहे. हे बघा, हे पण वीस रुपयाला. इकडे माळा आहे वीस वीस रुपयाला. हे बघा, काय पाहिजे? पैसे दे पैसे दे. काय घेतलं तू दाखव बाळा, काय घेतलं? हे आवडलं तुला? हा हे घालणार? मग आता बोल सगळ्यांना श्री स्वामी समर्थ बोल.
बोल परी बोल.
इकडे पान आहे बघा, हे पानचं आहे या साईडला. आणि इकडे नमस्कार, हे बघा, काय बोलतात, गेल्या वर्षी भेट झाली आणि आता या वर्षी यांच्याकडे भाजणी चकली आहेत काही?
नमस्कार. हो,
अच्छा, किती रुपयाला पॅकेट आहे?
ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन.
अच्छा, ऐंशी रुपयाला एक आहे, दीडशेला दोन.
चिवडा पण ऐंशीला एक, दीडशेला दोन.
अच्छा, चिवडा पण ऐंशीला एक, दीडशेला दोन. हे कुठले लाडू?
लाडू आपला मेथीचे लाडू दोनशे रुपये पाव आहे, तुपातले आहे.
दोनशेला पाव, तुपातले आहेत मेथीचे लाडू. आणि बेसन लाडू
बेसन लाडू एकशे नव्वद रुपये पाव आहे, तेही तुपातले.
एकशे नव्वद रुपये पाव, तुपातलेच आहेत.
बाकी आपले साबण आहेत, पन्नासला एक आहे, एकशे वीसला तीन, एकशे वीसला तीन.
हे कसे आहेत? अच्छा, पन्नासला एक, एकशे एकशे वीसला तीन.
सुट्टा आहे का?
घरगुती सोप आहे
ओके, हे बघा या दादांचा काही घरगुती तुम्ही ऑर्डर करतात?
सगळं घरी घरी ते आपल्या मुलुंड भांडूप इकडेपर्यंत आपल्या ऑर्डर जात, एक किलोपर्यंत आपले ऑर्डर.
ऑर्डर जातात. नंबर काय असेल तर दाखवा.
आपल्या याच्यावरती नंबर आहे,
नंबर आहे कुठे दाखवा, कुठे नंबर हो? नंबरच दिसत नाही कोणाला जर.
तिथे फूड लायसन्सच्या खाली नंबर दिलेला आहे आपला.
ओके, आता मी यांचा नंबर सांगतो, eight two six eight nine four seven nine double four हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
seven
कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर एक किलो पर्यंत ऑर्डर द्यायला लागेल ना?
एक किलोपर्यंत आपण ऑर्डर मुलुंडपर्यंत भांडूपपर्यंत आपण पोहोचवतो.
अच्छा, मुलुंड भांडूपपर्यंत तुम्ही एक किलोपर्यंत ऑर्डर पोहोचवतात.
एक किलोपर्यंत पोहोचवतो.
चला,
हो, सुट्टा देतच नाहीये.
हे बघा, हे जॅकेटचं आहे इकडे. हे आता थंडी येते ना, तर थंडीसाठी बघा चांगले चांगले जॅकेट आहे. कसं आहे ते? साडेसहाशे रुपये. अच्छा, साडेसहाशे रुपयाला. कुठल्याही साडेसहाशे. वेगवेगळी प्राइस आहे. प्राइस वेगवेगळी आहे का एकच प्राइस आहे? साडेसहाशे. अच्छा, ते कितीला आहेत? सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे. अच्छा, हा कितीला आहे ब्लॅकमध्ये? सातशे रुपये. अच्छा, हा सातशे आहे. सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे. हे बघा, हे काय आहे दादा? हे काय टावेल आहे?
हा टावेल आहे. हे शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये.
कितीला आहे ते? शंभर, दीडशे, दोनशे. मला दाखवू शकतात एक एक असं करून? ताई एक मिनिट. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे.
हे सर्व कलर आहे, ब्लॅक नाही आहे.
हा, आणि ते दीडशे वाले दाखवा. अच्छा, चांगली साईज आहे. हम्म.
बेडशीट है, फिटेड है, गादीचा कवर है.
आणि ते दोनशे वाले आहेत ना ते?
हे दोनशे.
किती बाय किती पाहिजे तुम्हाला?
डबल बेडची पाहिजे.
डबल पाच बाय सहा, सहा बाय सहा, सहा बाय दोन मिनिट.
अरे बापरे, चांगली साईज आहे, छान.
तर प्राइस सांगा, परत येणार आहे.
आणि हे काय दादा?
हे कंबल आहे, ब्लँकेट.
सहाशे रुपया.
ब्लँकेट कितीला आहे?
फिफेट. हा, हे पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये. काय म्हणजे साईज काय त्याची?
सात बाय
सात बाय सात.
सात बाय सात. अच्छा अच्छा, सात बाय सात पेक्षा थोडी जास्तच आहे. पंधराशे रुपयाला आहे.
वजन साडेचार किलो वजन आहे.
अरे बापरे, वजन साडेचार किलो आहे. कपडा चांगला आहे हो,
कपडा चांगला आहे. हे गादीची खोल आहे, सिंगल.
कपडा चांगला आहे. अच्छा, गादीची खोल आहे सिंगल. कितीला ही खोल? इसकी याची काय प्राइस आहे?
Three hundred, four hundred, five hundred.
अच्छा, तीनशे, चारशे, पाचशे असे तीन प्राइस मध्ये आहेत. पडदे दाखवा. हे बघा पडदे. हा विंडोज आहे.
नाही नाही, सर्व डोर
डोरचा साईज फोर बाय सेवन.
अच्छा, डोरचं आहे काय? हे बघा, चांगली साईज आहे डोरची, मस्त आहे.
कॉटन आहे.
कितीला आहे ते?
हा तीनशे रुपये, तीनशे रुपयाला.
तीनशे रुपयाला. हो, चांगला आहे आपण.
दहा कलर, दहा डिझाईन भेटणार तुम्हाला.
अच्छा, दहा कलर, दहा डिझाईन. आणि विंडोजचा?
विंडो नाही आहे.
अच्छा, विंडोजचा नाही, डोरचाच आहे. चांगलं आहे हा, मस्त आहे. गर्दी बघा. हे बघा, हा हा इकडे स्वीटचा स्टॉल आहे. हे फक्त तुम्हाला स्टॉल दाखवतोय मी स्वीटचा. आणि इकडे बघा, हे घर संसार,
छोटी छोटी बादली, छोटा टब, आंघोळीसाठी तांब्या, या प्रकारे प्लास्टिकची भांडी, स्टीलची भांडी, लोखंडी भांडी आणि लाकडी कपाटे एका छताखाली.
माझं घर माझा संसार. कसं आहे दादा हे? साठ रुपये.
भातुकलीचा खेळ मांडलाय.
आणि हे कितीला आहेत?
चला या, खरेदी करा आणि मिळवा
अच्छा, हे पाच पाच रुपयाला आहेत खालचे आणि वरचे तीस तीस रुपयाला आहेत. ओके, जरा गर्दीमध्ये ना व्हिडिओ बनवायला आहे ना, कसं माहिती का, जास्त प्रोडक्ट दाखवू नाही शकत, कारण की खूप हे बघा लेडीज असं पूर्ण म्हणजे ना स्टॉलच असा म्हणजे हे झालेलं आहे, पॅक आहे. त्यामुळे आपण एका कोपऱ्यामध्ये जे आपल्याला प्रोडक्ट दिसतात ते आपण त्याचं शूट करतोय. कितीला जाते?
हा दादा, पन्नास.
पन्नास. आणि हे दादा दादा हे चार शंभरला चार, हे शंभरला चार, हे पण शंभरला चार.
ओके. पचास.
आणि हे कसे दादा?
पचास.
पन्नास. गोल्ड आणि सिल्वर पन्नास पन्नास. आणि हे दादा हे छोटे, हे छोटे, हा दादा हे छोटे हे कितीला आहेत?
पचास.
पन्नास. अच्छा, हे पण पन्नास. हे बघा इकडे नळे पापड हे वरती टेस्टिंगसाठी आहेत. कसं पॅकेट आहे?
साठला एक, शंभरला दोन.
साठला एक, शंभरला दोन.
ए बाळा, इथे काय हे इथं काय काय आहे?
कसे पापड आहे नाचणी?
हे नाचणीचे आहे, हे तांदळाचे खिचा पापड आहे, तांदळाचा खिचा तिखट पापड आहे.
अच्छा, तांदळाचा खिचा तिखट, तांदळाचं साधं खिचा आणि कुरडाई.
हा.
कसे पॅकेट आहे ते?
कुरडे अं, साठला एक, साठला एक, शंभरला दोन आहे.
साठला एक, शंभरला दोन, फक्त कुरडाईचे. आणि हे कुठले ना?
कुरडे नाही, और कुठचंही पापड, कुठचंही
अच्छा, साठ रुपयाला एक, शंभरला दोन आहे.
शंभरला दोन.
जसं की आपण बघू शकतो, हे बघा साबुदाण्याचे आहेत. हे पण हे बघा साबुदाणा आहे, बटाटा चकली आणि तूप आहेत. हे बघा तूप कसं आहे?
तूप पाचशे रुपये अर्धा लिटर आहे.
पाचशे रुपये अर्धा लिटर आहे.
घरगुती गावरान गाईचं तूप आहे.
अच्छा, घरगुती गायरान. ओके.
नवीनचा फळ असेल ना.
हे बघा हा स्टॉल चांगला आहे, हा मस्त इकडे. कसे दादा हे विथ इयरिंग?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
शंभर रुपयाला पूर्ण सेट आहे, कानातल्या अंगठ्या सोबत येतो.
अच्छा, पूर्ण सेट आहे. म्हणजे काय काय येतं याच्यामध्ये?
कानातल्या अंगठ्या आणि गळ्यातल्या.
अच्छा, गळ्यातला अंगठी आणि रिंग. आणि हे कितीला आहेत?
ते ब्रासलेट आहे शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला ब्रेसलेट आहे. आणि दादा हे मंगळसूत्र?
ते पन्नासला आहे, ते ऐंशीला आहे, ते शंभरला आहे.
अच्छा, पन्नास, त्या साईडला ऐंशी आणि शंभर. हे बघा, हे पण बघा, हे कितीला आहेत दादा विथ इयरिंग?
ते दोनशेवाले.
हे दोनशे वाले आहेत. हो का,
पॅकिंग आहे माझ्याकडे, पॅकिंग करू शकतो.
हे समोर आहे बघा गेमचं आहे. हे बघा इकडे हे ऐंशी रुपयाला आहेत. हे बघा हे ऐंशी आणि त्या साईडला शंभर रुपयाला आहे. एक मिनिट हा, हे शंभरला आहेत ना मोठे? अच्छा, हे बघा हे मोठे शंभर रुपयाला आहे आणि हे लहान पन्नासला आहे. आता माझं बाळ गेलं कुठे?
कुठे गेलं? हा बघा, हा स्टॉल आहे मोहितो आणि पिझ्झा. हे कुल्हड पिझ्झा आहे ना? कसा आहे हा? शंभर रुपये. आणि हे शंभर रुपयालाच. इकडे आहे बघा अस्सल पुण्याची भेळ. कशी आहे वली भेळ? शंभर रुपयाला भेळ. आणि पाणीपुरी पन्नास रुपये पाणीपुरी. ही मटकी भेळ आहे ना? अच्छा, ही मटकी भेळ आहे. हे बघा कसे किंचाळतात हे. इकडे पण स्टॉल ना म्हणजे अजून लागायचं आहे, कारण की आजचा दुसरा दिवस आहे. आणि हा गोळ्याचा स्टॉल आहे, जसं की हा मसाला पापडचा स्टॉल आहे, स्प्रिंग रोल आहे. इकडे बघा हा एक वेगळा स्टॉल आहे. हे बघा इकडे काय आहे, हे नगेट्स आहेत, हे चिकन पॉपकॉर्न आहे, चीज बॉल आहे, फ्रेंच फ्राईस आहे, व्हेज समोसा, हे बघा कबाब असं आहे. हे कसे आहे नगेट्स कसे आहेत?
सिक्स्टीला फाय पीसेस,
साठ रुपयाला पाच. आणि चिकन पॉपकॉर्न कसे आहे?
हंड्रेडला एट पीसेस, आठ पीस.
शंभरला किती? आठ पीस येतात. आणि चीज बॉल कसे आहे ते?
चीज बॉल हंड्रेडला फाय पीस.
शंभरला पाच पीस. व्हेज समोसा आहे का हा?
Eighteen rupees per piece. Veg samosa fifteen rupees आणि चिकनवाला एटीन.
अच्छा, चिकनवाला ऐंशी रुपयाला आणि व्हेज घेतला अच्छा अठरा रुपये.
अठरा
ओके ओके, सॉरी, चिकनवाला अठरा रुपये.
अठरा आणि व्हेजवाला पंधरा रुपये आणि Spring roll twenty.
अच्छा, व्हेजवाला पंधरा रुपये. हो. अच्छा, स्प्रिंग रोल आहे तो वीस रुपये.
सबवे सँडविचेस आहे, हे पुरा सेटअप आहे ना, ते सबवेचाच केलेलं आहे.
अच्छा, सँडविच पण आहे काय? बर्गर आहे. अच्छा बघा, हा पूर्ण जो सेटअप आहे ना सबवेचा सेटअप आहे, म्हणजे सँडविच आहे आणि बर्गर आहे, कस्टमाइज आहे ना.
कस्टमायझेबल आहे, जो सॉस पाहिजे ते सॉस.
अच्छा, हे बघा आपल्याला जो सॉस पाहिजे तो पण आपण घेऊ शकतो.
हे मोमोज काउंटर आहे, ज्यूस काउंटर आहे.
मोमोजचा काउंटर आहे, ज्यूस पण आहे त्यांच्याकडे. मग काय प्राइसमध्ये असतं बर्गरची starting price?
Burger sixty sixty five, honey mustard burger, jalapeno jalapeno cheese burger.
अच्छा, साठ रुपयापासून. Okay, अच्छा हे बघा
ते तिथे फ्राय होते चिकन बर्गर.
चालेल. एक कुल्फी आहे बघा, कुल्फीचा स्टॉल. हा इकडे पाण्याचा स्टॉल आहे. हा बघा, हा पाण्याचा, कोणाला पाणी पाहिजे तर पाणी पिऊ शकतात. आणि इकडे आहे तो नूडल्स आणि सगळं काय. इकडे कुर्तीचा स्टॉल आहे.
इकडे दाखवणार काय गेलं.
हे बघ, कशी कुर्तीची प्राइस?
दादा, टू हंड्रेड आहे.
दोनशे रुपयाला, दोनशेला कुर्ती.
हा, टू हंड्रेडला कुर्तीच आहे.
हा, आणि साईज काय येणार?
डबल एक्सेल.
एकच साईज येते, डबल एक्सेल.
नाही, कुठले साईज पाहिजे? एक मिनिट, एक.
नाही नाही, मला व्हिडिओ बनवायचा आहे.
अच्छा, ओके ओके. अच्छा,
हा, काय साईज आहे आपल्याकडे कुर्तीची?
आपल्याकडे आपल्याकडे साईज आहे एक्सेल, डबल एक्सेल हे सगळे फ्रॉड शॉर्ट क्रॉप टॉप.
दोनच साईज आहे कुर्तीमध्ये, X L आणि double X L.
हां, double X L, X L, M M जसं पाहिजे तसं. एम पण आहे. अच्छा,
अच्छा, म्हणजे M to
M to M to double X L size size आहे.
M to double X L पर्यंत आपल्याकडे साईज मिळतात. तर कुर्तीची काय प्राइस आहे आपल्याकडे?
कुर्तीची प्राइस आपल्याला टू हंड्रेड.
दोनशे रुपये. आणि हे सेट कसं आहे तुमच्याकडे?
हे सगळे आपले वेडिंग सीझनवाले आहेत. हे सगळे सिक्स हंड्रेडवाले आहेत.
अच्छा, वेडिंग सीझन वाले.
आपल्याकडे कॉर्ड सेट पण भेटेल.
काय प्राइस मध्ये येतात ते वेडिंग सीझन वाले?
Six hundred, only six hundred, सहाशे.
सहाशे रुपयाला टू पीस आहे का ते पूर्ण थ्री पीस आहे?
थ्री पीस आहे, पूर्ण थ्री पीस आहे दुपट्टा.
अच्छा, थ्री पीस आहे. आणि हे
आणि कॉटनचे पूर्ण थ्री पीस आहे आपल्याकडे, फोर फिफ्टीवाला प्युअर कॉटन.
साडेचारशे रुपयाला कॉटन मध्ये थ्री पीस.
हो हो प्युअर. आणि टू पीस पण आहे आपल्याकडे, टू पीस.
हे बघा, हे इथं दादा दाखवतात आहे. हा बघा, हा पूर्ण कॉटन मध्ये. हा,
हा पूर्ण कॉटनमध्ये, हा सगळा टू पीस आहे आपल्याकडे. टू पीस प्युअर कॉटनमध्ये आपल्याला.
अच्छा, हा टू पीस आहे. कितीला आहे कॉटन मध्ये?
हा सगळा कॉटनमधला टू पीस थ्री फिफ्टीला आहे, साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेतीनशे रुपयाला.
आपल्याकडे five three to six X L पर्यंतचं पण साईज आहे साईज आहे फिफ्टी फाय फिफ्टी, साडेपाचशेला आपल्याला प्युअर कॉटनचा आहे.
अच्छा, सिक्स एक्सेल पर्यंत आहे. मग सहा एक्सेल कशी असणार? साडेपाचशे रुपयाला Pure cotton.
ठीक आहे. हे सगळे कुर्तीज आहे, हे सगळे टी शर्ट आहेत आपल्याकडे, क्रॉप टॉप्स आहेत हे सगळे.
कसे आहे टी शर्ट?
हे फक्त दीडशे रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला.
असे कलेक्शन्स भेटेल तुम्हाला सगळे असे व्यवस्थित सगळे.
हे दीडशेला आहेत.
हा, हे सगळे वन फिफ्टीला आहे.
अच्छा, दीडशेला आहेत. ओके, म्हणजे स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे दीडशे रुपये.
दीडशे दीडशे रुपयाला, दीडशे रुपये. वेडिंग सीझनचे पण छान आहेत एकदम, कलरफुल आहेत आपल्याला, हळदी वगैरेचे जसे पाहिजे तसे.
काय प्राइस मध्ये पूर्ण थ्री पीस सेट?
हे सगळे सिक्स हंड्रेडला आहे, सहाशे रुपयाला आहे सगळे.
सहाशे रुपयाला.
थ्री पीस आहे, दुपट्टा वगैरे पण खूप छान आहे. तुम्हाला दुपट्ट्याची क्वालिटी दाखवते.
हे सहाशे रुपयाला.
हा आहे बघा, हे सगळं फुल ड्रेस आहे. असं दुपट्टा पूर्ण तुम्हाला एक मीटरचा भेटेल.
हा दुपट्टा दाखवा बरं, तर एक आयडिया येईल.
असं एकदम मस्त दुपट्टा आहे तुम्हाला, एकदम मस्त असा व्यवस्थित दुपट्टा, छान दुपट्टा भेटतो तुम्हाला सिक्स हंड्रेडला, ओनली वन सिक्स.
अच्छा, फक्त सहाशेला पूर्ण थ्री पीस सेट सहाशे रुपयाला. छान, thank you.
Yes दादा, channel.
Akshay Kamble, Akshay Kamble, Kamble pizza. हे बघा, या आता आपण आलोय बालनगरीमध्ये. अजून बरेच स्टॉल लागायचे बाकी आहेत. हा. कमीत कमी दहा ते बारा दिवसाचं हे मला वाटतं जत्रा आहे, त्यामुळे ना अजून खूप स्टॉल लागायचे बाकी आहेत. आणि आपलं बाळ आहे ना इकडे चांगलं फिरतंय आणि ते खेळतंय. आता या यांना आणणं म्हणजे ना डोक्याला. ते बघा बसली ती रिक्षात बसली, ते बघा रिक्षात बसली आतमध्ये. हे बघा, हे पाण्याचं इकडे तो भूत बंगला, ते बघा.
तेरी सहायता करने वाले, तेरे परिवार वाले सबके सब मारे मारे जाएंगे.
अय ही बघा, ही बघा, ही बघा, अय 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 रिक्षात बसली. किती रुपये?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. बस, आज मजा आहे, आज परीची मजा आहे.
परी
टाटा कर, टाटा कर.
रोना शुरू कर देंगे.
लाजली.
पन्नास रुपयाला रिक्षा छान आहे. आज परीची मजा आहे.
हे बघ परी लाजलं ते.
तुमसे
लाजतंय ते, लाजतंय. हे बघा, इथं भूत बंगला, बोट, हे असं सगळं आहे. हा हे बघा, ते पण आहे इकडे. बाय नाही करणार ते. टाटा. बघा, ही आली आता रिक्षातनं बाहेर. ए कशी वाटली रिक्षा? कशी वाटली बाळ? बाळ रिक्षा कशी वाटली? ओय स्वामिनी, रिक्षा कशी वाटली? रिक्षा मस्त. रिक्षात बसायचं परत परत बसायचं. हा रिक्षात बसायचं. अच्छा, आता आपण दुसरीकडे खेळूया, दुसरीकडे खेळूया. हा दुसरीकडे खेळूया. आता आपण दुसरीकडे खेळूया. हे बघ, ट्रेन मध्ये खेळते. ट्रेन मध्ये, ट्रेन मध्ये बसतेस काय? किती रुपये? किती रुपये? पन्नास रुपये. हे बघा, हे पण पन्नास रुपयाचं आहे. ए बसते बाळ, बसते का?
हे बघ छोटा भी
ते बघ, ते बघ, ते बघ, हे बघ कशी बसली बघ ही बाय. हे बघ कसे बसले. जाते.
बसणार ती बसणार ती.
हा बसायचंय, बसा. कुठे? ते बोटीमध्ये नाही ग, रडणार तू बोटीमध्ये. त्या बोटीमध्ये जायचं तुला? त्या गाडीत चल, त्या गाडीत चला, चला या. फक्त गाड्यातच बसणार मला वाटतं ही. किती रुपये? पन्नास रुपये. पण बसायचंय? बसव हिला. ये इकडे, ये इकडे. नाही घाबरत तू? बोलते नाही घाबरत. पिंक, पिंक मध्ये बसव तिला, पिंक मध्ये, पिंक मध्ये बसव. आई शाबाश. चालो गाडी चालो, चालो गाडी चालो, गाडी चालो. बाबा मारू धक्का? हा बाबा देऊ धक्का? चला चला चला, देऊ धक्का, मी देऊ धक्का. चालो गाडी चालो.
मस्त जत्रा आहे, खूप छान असे ना बालनगरी खूप चांगली आहे, म्हणजे खूप असे राईड्स आहे खेळायला. बोर्ड बघा ना केवढी मोठी आहे. हे बघा, कप कपाशी पण आहे. हे बघा, हे अशी गाडी पण आहे. फिरो फिरो, टाटा कर, टाटा कर, ओय टाटा कर, टाटा कर. चालव गाडी. सगळे मस्त लहान लहान बाळ बसलेत. हे बघा गायत्री चालली आता बोटीमध्ये बसायला. आजा जबरदस्त फिरते ही बोट. हे बघा ना किती उंच जाते, बापरे. नशीब ती बरं झालं मधोमध बसली आहे. हात दाखवू नको बाबा, हात दाखवू नको, पकडून ठेव. हा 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 हा, हो हो हो, हात दिसला दिसला. आणि हे बघा, खेळ ना, खेळ, गाडी चालव, खेळ खेळ. आज परी बाबा काय खरं नाही, सगळे गेम खेळणार. बापरे, एवढ्या जोरात उडी नको मारू. चप्पल काढायची मग ये, मग चप्पल काढ, काढ चप्पल, या चप्पल काढायची. थांबा थांबा एक मिनिट, दे पाय दे इकडे, पाय दे पाय दे. हम्म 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 जा खेळ. तिकीट किधर लेने का?
किनके पास. कसं वाटलं?
मस्त वाटलं, असं वाटलं गावी आली.
छान वाटलं? हा हा, अच्छा, छान आहे ना?
हा, छान आहे. तुम्ही बसतात?
नाही, मी नाही मी नाही बसत, मी नंतर बस.
नको, चला आपण बसूया.
नाही नाही, सोनू साहेब आल्यावरती बघेल मी.
हा, तुम्ही बसा, मी व्हिडिओ काढते तुमचा.
हा, चालेल चालेल. तर हे बघा, आता हे आपण असं बघू शकतो. आणि हे बघा, हे आता आपले आलेत सोनू साहेब, आपले मित्र आलेत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं काय वाटलं मग यात्रा?
एकदम मस्त. आणि मी माझ्या ना मिसेसला आणि मुलीला घेऊन आलोय,
क्या बात आहे, म्हणजे सहपरिवार, सहकुटुंब.
सहपरिवार, सहकुटुंब. आणि बस आम्ही तुमचीच वाट बघत होतो की आपले सोनू साहेब येतील.
तुम्ही बोलवलं आणि आम्ही येणार नाही असं होणारच नाही.
हा, बरोबर बरोबर बरोबर. खूप छान वाटलं.
तुमने बुलाया और हम चले आए.
चले आहे. अरे वा, छान छान छान. चला आता आपण पण जत्रेचा आनंद घेऊया.
जत्रेचा आनंद घेऊया.
चलो, मी आणि सोनू साहेब आम्ही जातोय आता कुठे?
ओके.
नावडीमध्ये.
नावडीमध्ये बसायला जहाज, आणि आम्ही घेतली आहे ही तिकीट
जहाज. दोन तिकीट घेतले, एकाची तिकीट आहे शंभर रुपये, दोघांचे दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
आता आम्ही वरती चाललोय, तर चला मग आता एन्जॉय करूया. तिकीट दाखवा. हे बघा, ही अशी तिकीट.
आणि आम्ही इथून चाललोय आतमध्ये.
चला आता आज जाऊया, याला तिकीट देऊया. घे रे बाबा तिकीट घे आणि आम्हाला जायला जागा दे. आणि मी आता हो आपण टोकार जाऊया.
येस, टोकावरती जाऊया.
हा काय, चला
चला टोकावरती.
या टोकार जाऊया आपण. बापरे, आता भीती वाटायला लागली हो, पण डर के आगे जीते.
एन्जॉय करायला. आणि इथून उंच दिसतंय सगळं शहर.
कुठं बसूया? इथं बसूया. बसा, कुठं बसता?
बसा इथून इथे खाली हा लास्ट सीट आहे, ही खाली इथं बसायचं.
लास्ट सीट आहे ना, बसा.
बसणार आहोत
आता एकदम मस्त की बसले आम्ही.
आणि एन्जॉय करणार आहे.
आणि खरंच म्हणजे खूप वर्षानंतर, म्हणजे खूप म्हणजे खूपच वर्षानंतर असा एन्जॉय करतोय. आणि बोलो बघूया चला आता. काय बायको मागे लागली, तुम्ही बसा बसा बसा, बसतच नाही, एन्जॉय करतच नाही, एन्जॉय करा एन्जॉय करा.
याच्यावर बरोबर आहे.
बोला ठीक आहे. सोनू साहेब मला वाटतं खूप घाबरलेत आहे ना, खूप घाबरलेत मला वाटतं.
<laughs> नाही घाबरलेलं आहे. मी लहानपणी बसलो होतो, त्याच्यानंतर बऱ्याच वर्षानंतर आता बसतोय.
नाही तुम्ही एकदम असे एकदम ताट पकडून बसलेत एकदम.
<laughs> पण तयारी तयारी निशी की आता आमची राईड सुरू होती.
आता वरतून जत्रा बघूया कशी वाटते पहिले. हे बघा मस्त.
छान जत्रा वाटते. होय बाबा, चालू झाली, चालू झाली, चालू झाली, चालू झाली, चालू झाली,
होते आता. आता आमची राईड सुरू होते.
चालू झाली, सुरू नाही,
Yes. पहिल्यांदा आम्ही हेलकावे खातो आहोत. आता सुरू झालेली आहे आणि आम्ही आम्ही जोरदार पकडलेलं आहे.
सुरू झाली. हो, अरे बापरे, ओ ओ आयुष्य गोळा आला ना पोटात.
ओ नो, पोटात गोळा आला.
अरे बापरे, ओ ओ ओ ओ
पोटात, बापरे, खराब झाली. पोटात गोळा आला आणि मला घाम फुटला. आम्ही एकदम टॉपला बसलो होतो, त्यामुळे टोकावरती बसलो होतो.
एकदम टोकावरती.
आता आम्ही मध्ये बसलोय
पण एवढा हे झालं ना की पाय थरथरायला लागले माझे.
आणि मला पोटात एकदम सगळं आतडी बाहेर येते.
पोटात गोळा आला ना माझ्या पण, मी पण खूप घाबरलो.
गोळा आला.
असं ते एकदम टॉपला बसायचं चुकीचं आहे हा. आणि याला सेफ्टी पण नाही आहे.
सेफ्टी नाहीये,
सेफ्टी नाही म्हणजे बेल्ट असा कमरेला किंवा असं काहीच नाही आहे. म्हणजे सेफ नाही नाही लहान मुलांनी तर अजिबात बसू नये.
लहान मुलांनी बसूच नाही.
आणि बसले तर असं मध्ये बसा, पण पालकांबरोबर बसा.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट, टॉपला तिकडे बसली मुलं त्या पद्धत
आणि टॉपला बसूच नका. हा, टॉपला तर जाऊ पण नका.
बसू नका.
खरंच असं मला वाटलं की माझा झोक जातोय आणि मी आता पडतोय खाली.
आम्ही जाम पकडलो होतो हाताने गच्चू. अरे बाबा, हे पाय कुठे?
काय बापरे, खरं डेंजर आहे हे, एकदम जबरदस्त डेंजर आहे. खरंच शक्यतो आहे ना लहान मुलांनी खरंच बसू नये. पहिल्या मधल्या सीटवरती बसा, पण असं कॉर्नरला बाबा कोपऱ्यात जाऊ नका. पण छान वाटलं, मजा येते. याला सेफ्टी नाहीये त्यामुळे आता मला पण आहे ना उलटी होते. आता मला उलटी सारखं. मित्रांनो, आता पूर्ण व्हिडिओ संपलेला आहे आणि जत्रा पूर्ण कव्हर केली आहे. आता व्हिडिओला इकडेच एंड करूया. आणि खूप छान मजा आली, तर नक्की तुम्ही पण इकडे व्हिजिट करा. खूप छान छान असे आहे ना पाळणाघर आहे. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. सगळ्यांनी बोला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. Bye bye.